दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर केल्यामुळं बदलापुरात नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली साखर वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतिम जामीन मंजूर झाला आहे. नवी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं दिल्लीच्या कथित मद्यधोरण प्रकरणात अंतरिम जामीन मंजूर केला आहे. जामीन मंजूर केला असल्यामुळे अनेक शहरांमध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून जल्लोष साजरा करण्यात आला. असाच जल्लोष बदलापूर शहरात देखील पार पडला. आम आदमी पार्टीचे मुरबाड विधानसभेचे अध्यक्ष नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा जल्लोष बदलापूर पश्चिम परिसरात साजरा करण्यात आला. जल्लोष साजरा करत असताना नागरिकांना यावेळी साखर वाटण्यात आली. तसेच फटाक्यांची आतषबाजी करत सर्वसामान्य नागरिकांचं तोंड गोड करण्यात आलंय. मुरबाड विधानसभा अध्यक्ष नितीन देशमुख यांच्यासह या दरम्यान अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती नितीन देशमुख यांनी दिली आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना आपण पाहतोय सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम जामीन जो आहे तो या ठिकाणी मंजूर केलेला आहे. सर्वत्र जल्लोष पाहायला मिळतोय या ठिकाणी. तसाच जल्लोष बदलापूर शहरामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून सुद्धा होताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण बघतो ॲडव्होकेट नितीनजी देशमुख आणि अंबरनाथची कमिटी, बदलापूरची कमिटी, सगळे पदाधिकारी एकत्र झालेले आहेत. फटाके फोडण्यात आलेले आहेत, साखरेचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि सर्वसामान्य नागरिकांचं तोंड गोड करण्यात आलेलं आहे. आपण पाहतो या ठिकाणी अनेक आरोप प्रत्यारोप झाले, परंतु आज आपण पाहतोय अंतरिम जामीन या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचा हा जल्लोष आहे?
प्रथम तर आम्ही म्हणतोय की सुप्रीम कोर्टाने जे आज जामीन दिलेला आहे आमचे दिल्लीचे मुख्यमंत्री आणि मुख्य संयोजक आम आदमी पार्टीचे, तर त्याबद्दल आम्ही सुप्रीम कोर्टाचा प्रथम तर आभारी आहोत. आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने आज अंतरिम जामीन दिलाय त्यावरून एक गोष्ट सिद्ध होते की लोकशाही कुठेतरी जिवंत आहे आणि सुप्रीम कोर्ट हे दाखवून देत आहे की भविष्यामध्ये लोकशाही निश्चितपणे जिवंत राहील आणि आजही लोकशाही जिवंत आहे. आणि आज आता एक गोष्ट महत्त्वाची लक्षात येते की अरविंद केजरीवालजी यांना जर आज जामीन झालेला आहे तर येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या निवडणुका बाकी आहेत त्या प्रत्येक निवडणुकीच्या प्रचारामध्ये आमचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालजी हे सहभागी होतील आणि यामुळे इंडिया आघाडीला नक्कीच घाम म्हणजे मोठ्या प्रमाणात यश मिळेल आणि जी बीजेपी मोदी सरकार आहे यांना नक्कीच घाम फुटेल आणि यांच्या उमेदवारांना अपयश येण्याच्या दृष्टीने आता ही खऱ्या अर्थाने अधिक मोठ्या प्रमाणात वाटचाल सुरू होईल.
अर्थात आजच्या जल्लोषासंदर्भात काय सांगाल, कसा जल्लोष आणि नागरिकांचा प्रतिसाद कसा होता?
आजच्या जल्लोषाबद्दल तर आम्ही येथे फटाके वाजवून आणि आम्ही एक सामान्य पक्ष आहोत, आम्ही कोणत्याही पद्धतीचं करप्शन करत नाहीत, भ्रष्टाचार करत नाहीत, म्हणून आम्ही एक सामान्य पद्धतीने साखर वाटपाचा कार्यक्रम आम्ही येथे केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीचा जल्लोष आम्ही साजरा केला आहे. नागरिकांना पण आम्ही साखर वाटप केलेली आहे. जरी साखर ही नॉर्मल आम्ही छोटे छोट्या एक चमच्याच्या स्वरूपामध्ये जरी देत असलो तरी त्या साखरेचा स्वीकार नागरिक करत आहेत. आणि वेगवेगळ्या ठिकाणी चौकसभा आहेत बदलापूरमध्ये आज, त्या चौकसभांच्या ठिकाणी सुद्धा आम्ही साखर वाटप करणार आहोत. प्रचाराच्या ठिकाणी सुद्धा साखर वाटप आज होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जल्लोष बदलापूरमध्ये साजरा होत आहे.
अर्थात तर आपण पाहतोय या ठिकाणी चौक सभा बऱ्याच ठिकाणी आहेत आणि तेथीलच ही एक आपण पाहतोय सुरुवात आहे आणि याच ठिकाणी आम आदमी पार्टीच्या माध्यमातून साखर वाटून सर्वसामान्य नागरिकांचं तोंड गोड करण्यात आम आदमी पार्टीला यश आलेलं आहे. या संदर्भात या पुढचा जो काही अरविंदजी केजरीवाल आहेत यांचा पुढची जी काही वाटचाल आहे, पुढचा निकाल जो आहे तो कशा पद्धतीने लागेल हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालय या पुढचे कशा पद्धतीने निकाल देणार आहे हे सुद्धा पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपल्या बदलापूर.